हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण करणार आहोत चिकन पार्टी, भन्नाट अशी चिकन पार्टी. आणि चिकन पार्टीसाठी कोण कोण येणार ते तुम्हाला दाखवतो. आचारी पण आपण स्पेशल बोलवलेला आहे. आपला दादा आलाय, तो आपल्याला चिकन बनवून देणार आहे. बघूया कसं चिकन होतं इथे. व्हिडिओमध्ये मजा येणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर बघू शकता चूल मांडलेली आहे आणि आपल्याला इथं आता चिकन पार्टी करायची. विशाल निघारा घेऊन ये, चूल पेटवूया आता.
एक बॅटरी द्या आम्हाला.
आणि विशाल पेटवतोय आता. आणि आपला आजचं कुक आनंद दादा आज आपल्याला चिकन बनवून देणार आहेत. चूल पेटले मित्रांनो. आता अगोदर काय बनवायचंय दादा? अगोदर भात बनवूया. कारण दादा आता लेवल घेतोय. आपल्या आचार्यच आपल्या टोपला लेवल घेऊन देत आहेत. चूल तर पेटले. भातासाठी पाणी गरम करतोय आता. किती किलो तांदूळ घालणार आहे?
तीन किलो.
तीन किलो तांदूळ ना? तीन किलो तांदूळ. Chicken party.
मोठीच कोंबडी देते ना, तीच घेऊया मग. त्याचा अर्धा ग्राम शिल्लक अर्धा रस्सा बनवायचा गावठीचा.
मित्रांनो मामा बघा कांदा कापतायत. चिकनच्या फोडणी द्यायला कांदा कापून देत आहेत. टमाटर, मिरच्या, लिंब, कढीपत्ता कुठे आहे? आणायला गेलाय विशाल, घेऊन येईल कढीपत्ता पण. आणि वरच सोलतोय लसूण. हा
भात खायला नको.
होय बरं सोलतोय लसूण.
तू काय करतेस?
मित्रांनो बघू शकता मामाने कांदा किती चिरलाय. एवढा आपल्याला कांदा लागणार आहे फोडणी द्यायला. आणि दोन टाईपचं चिकन शिजणार आहे, एक गावठी आणि एक बॉयलरची. म्हणूनसाठी एवढा कांदा लागणार आहे. आणि एवढे पण टमाटर लागतील, अजून आहेत भरपूर कांदे. आणि लसूण पण एवढे आहे, लागणार आहे अजून. हा आचार्य तिकडे तांदूळ धुत आहेत. आनंद दादा, आनंद दादा भालेकर लग्नाची पण ऑर्डर मारतात ते. पाणी बघा कसलं उकडलंय. त्याच्यामध्ये आता आपल्याला राईस टाकायचा आहे.
किती मिनिटं लागते कड यायला तरी पण?
तरी पण टाइम आहे, टाइम आहे, अर्धा तास जाईल.
हा कड यायला भरपूरच टाइम लागणार, अर्धा तास बोलतोय दादा.
हम्म.
बघूया तोपर्यंत आपण दुसरं काय काय करूया, कांदा वगैरे कापून घेऊ. भात झालाय फायनली, झालाय ना, शिजला ना व्यवस्थित.
हम्म. हम्म. हम्म.
थोडा निंबरायला ठेवायचं, होऊन जाईल. मित्रांनो बघू शकता हे बॉयलरचं Chicken आहे.
हम्म.
किती किलो आणलेलं आहे? तीन किलो ना?
हम्म.
तीन किलो Chicken आणलेलं आहे बॉयलरचं. त्याला अद्रक लसूणची पेस्ट लावून घेतात आपला आचारी. दोन पॅकेट अद्रक लसूण पेस्ट. मित्रांनो आता आपण चिकनला फोडणी द्यायला सुरुवात करतोय. पहिले टाकलं हे तेल.
तेल टाक.
हा काय काय टाकतोय ते भाऊ? कढीपत्ता पण आहे ना? कढीपत्ता
हा बोल ना.
पहिलं तेल गरम होऊ दे मस्तपैकी.
हम्म.
अजून तेल गरम नाही झालं, लसूण टाकलं तर. आता टाकतोय मिरच्या. मिर जास्त झालं यार.
हम्म. नाही हो.
मामाने चिरलेला कांदा,
कांदा. त्याच्या लावा.
मामाने चिरलेला कांदा आणि तिखट मी घेऊन आलोय.
हम्म.
दही.
हो, ते आहेत ना, किती पॅकेट आहे ती तीन आहे.
आता सुकं चिकन बनवतोय ना दादा?
हा, हे तीन आहेत, हा हे चार आहेत.
हा, एक सुकं चिकन आणि एक ग्रेव्ही मध्ये बनवणार, नंतर एक रस्साला.
कशाला एक टाकशील ना? एक ठेव, तीन चिकनला टाकेल.
आता हे बनवतोय सुकं चिकन
आणि हे हे बघ, हे तिखट आहे.
हम्म.
हे बघ हे.
हा बस का?
हा?
आणि मीठ.
हम्म. आता तांबाट.
आता टाकतोय टमाटर, थोडासा ठेवून देऊ, आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणार आहे.
हम्म. हम्म.
हा चम्मच आहे. चवीनुसार मिरची पावडर. जास्त झणझणीत असं बनवायचंय.
हम्म.
झणझणीत होईल ना दादा?
हम्म. झणझणीत आहे.
एकदम झणझणीत होणार आहे.
हम्म.
अरे बोल, लग्नाचं जेवण आहे, हॉटेल मारतात म्हणा, हॉटेल आचार्य आले.
पाणी कशाला?
थोडं थांब, टाकू दे.
पाणी पूर्ण ग्रेव्ही होण्यासाठी, मिक्स होण्यासाठी पाणी टाकलं.
हम्म.
वर बांधून व्यवस्थित.
आणि आता आपलं हे chicken, आणि हे आपण आता टाकलेलं आहे Chicken.
Chicken
फायनली आता Chicken टोपामध्ये टाकलेलं आहे. याला पूर्ण मिक्स करून घ्यायचे
बॉईल करणार.
आणि हे सुकच करायचं आहे ना, हे सुकामध्ये करायचं आहे आणि ग्रेव्हीमध्ये करायचं आहे ते गावठीचं आहे.
हम्म.
झाकण ठेवायचं आहे,
हम्म. आता जरा थोडा टाइम झाकण मारतो.
दोन मिनटं याच्यावर झाकण मारतोय.
हम्म.
दोन मिनटं झालेत.
हम्म.
आणि दोन मिनटं झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. पाणी पण सुटेल, पाणी पण सुटतं ना दादा?
हम्म, थोडं पाणी सुटलं.
हो, पाणी सुटेल.
आता गरम मसाला मारतो.
आता हे झाल्यानंतर गरम मसाला, Chicken मसाला, Chicken मसाल्याचे किती पॅकेट?
गरम मसाला तीन पॅकेट.
Chicken मसाल्याचे तीन पॅकेट.
भाऊ हा झाकण मारतो.
आता झाकण मारायचं दोन मिनिटासाठी, दोन मिनिटासाठी ना, अजून दोन मिनिटं झाकण मारायचं.
हम्म. होय.
पाच मिनिटं झाले, झाकण काढलेलं आहे, एकदम सुकामध्ये झालंय,
हम्म.
एक नंबर. आणि आपल्याला पाणी टाकायचं, जास्त नाही का, हा सुकाच होणार ना का दादा?
हम्म, ग्रेव्ही.
सुका आणि रस्सा अलग करायचा.
सुटणार पाणी.
होय.
चला चिकनला तर फोडणी देऊन झाले.
हम्म.
आता किती मिनिटं थांबावं लागेल?
आत्ता काय पंधरा मिनिटाच्या.
पंधरा मिनिटं असंच आपण झाकण मारून ठेवूया. आणि चवीनुसार मीठ, हे तर पाहिजेच, नाहीतर चवच येणार नाही.
बस आता पंधरा मिनिटं वाट बघायची झाकण मारून. तर बघूया, मस्त एकदम करी आले. आणि आता शेवटचे एकदम कोथिंबीर टाकायचे. एक नंबर दिसतोय, टेस्ट पण भारी असेल. वा काय वास येतोय रे. हा एक नंबर भारीच. पण Chicken झालेलं आहे आणि आता आपण घेऊन जाऊया अंगणात.
झाकण
आणि हे झालं राई.
थांब, त्याच्यावर झाकणं आणतो.
आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. हो, फ्लेवर बघा काय आलाय तो, कलर बघा. आत्ताच खाऊ वाटतं, वेट करावा लागेल, अजून पण लोक येणार आहेत. Chicken झालंय, आता रस्सा बनवूया. चिकनचाच रस्सा आहे.
आपण रस्सा पण झणझणीत बनवतोय ना, रस्सा पण एकदम झणझणीत बनवतोय.
हम्म.
थंडी पण खूप आहे गावाला, तर झणझणीतच बनवूया रस्सा पण. टाकायचंय Chicken, हे गावठी चिकन आहे, तेच आपल्याला रस्सा बनवायचा आहे. पाणी टाकतोय.
ते जरा पुरवू दे. पियाला तरी झालं
हम्म.
पाणी नको सगळं.
आणि ग्रेव्हीमध्ये आपण पातळ जास्त बनवले, एकदम सूप टाईपमध्ये होईल. याला कड आल्यानंतर थोडंसं घट्ट होऊन जाईल. आता दहा पंधरा मिनटं आपण असंच शिजायला ठेवूया.
मित्रांनो बघू शकता आपण झाकण ठेवले, त्या झाकणावर पाणी ठेवलंय, ते मस्त ग्रेव्ही होऊन जाईल आतमध्ये. ते झाकणावर पाणी ठेवलं तर काय होईल,
तो पाणी ठेवलं जरा कडबीड येते ना चांगला.
कड लवकर येतो, म्हणजे उकळी लवकर येईल आणि आतमध्ये ग्रेव्ही पण चांगली घट्ट होईल थोडीशी.
हम्म. हम्म.
एक नंबर आहे.
ढवलून दाखव अरे, ढवलून दाखव.
ठीक आहे, रस्सा पण आपला झालाय. जाऊया आता डायरेक्ट जेवायला. मित्रांनो बघा, हा आहे आपला चिकनचा रस्सा, चिकनचा रस्सा. आणि हे गावठी बनवलेलं आहे सुकामध्ये, गावठी अंड पण दिसते आतमध्ये आहे. हे आपण बनवलंय बॉयलरचं सुका चिकन आणि हे आहे आपला भात. चला जाऊया, तर जेवायचं टायमिंग झालेलं आहे. चला, कांदा लिंबू पण रेडी आहे आणि आपल्याला आता डायरेक्ट जेवायचंय. कांदा लिंबू पण रेडी आहे, झाकून ठेवूया, जेवूया आल्यानंतर सर्व. भात काढून घेतलेला आहे, थोडं चिकट झालंय भात, व्यवस्थित एकदम भात काढून घेतलेला आहे. पत्रावल्या पण आणलेल्या आहेत, ओपन केलेत ना पत्रावल्या, सिंगल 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 केले. तर जेवायला बसूया सर्वांनी. मित्रांनो आता फायनली जेवायची तयारी. बस एवढ्या एवढ्या इथपर्यंतच वाढ, नंतर तिकडून वाढायचा, आडव्या वाढ,
इकडे राहू दे ना मोकळं.
आडव्या आडव्या वाढ,
अरे मोकळं राहू दे.
दोन लाव तशा.
किती लावणार इकडं?
हम्म बस,
तुम्ही एका साईडला बस.
जायला वाटायचं ते ना तिकडे शेवट वाढतो.
भात घे.
बिर्याणी खाल्ली आमदाराला खायला हो?
फायनली मित्रांनो हे बघा, एवढे जण आले जेवायला,
त्यांचा सेपरेट बाबा तू कुठे बसताय?
तुझ्या बाजूला बाजूला बसून नाही चालायचं.
एवढे जण आले जेवायला.
बाजूला बस.
Chicken
एक आहे नको वाढू. विशाल, आता इंग्लिश वाला घेऊन येते.
कसं झालं दादा? हा
झाला ते तिखट आपलं
भारी झालंय बोलतोय, झणझणीत झालं एकदम. हा
तू खात काय?
कसं झालंय? झालंय ना झणझणीत एकदम झालंय.
गावठीच आहे, गावठीच आहे.
रसा गावठी
याला विचार पहिले मेन काय कसं झालंय ए
तिकडे विचार. हे
अरे वरू कसं झालंय?
बरं Chicken कसं झालंय बघ.
हा तिखट झालंय?
<laughs> मग कसं गोड आहे.
हा गोड झालंय, गोड झालंय बोलतो.
खा खा सुरुवात कर.
हो गावठीवाले गावठी कसं झालंय?
व्यवस्थित एकदम मजबूत.
मजबूत झालंय ना? हा मग काय मजबूत
मजबूत मजबूत.
आनंद वाढतो, आनंद वाढतोय ना.
झालंय. हा आचार्य आहे आपला. कसं जाता कसं तुमचा काय रिव्ह्यू?
बेस्ट.
भारी झालंय ना भाऊ?
हा
भारी झाले भारी एकाच.
हा हम्म.
लाभ जवाब.
हो आचारी कसं झालंय? आनंद?
हा हा
हा
कांदा खान जाऊ.
तिखट वगैरे झालंय? झणझणीत झालंय ना? थंडी पण भरपूर आहे, एकदम भारी झालंय.
बिर्याणीला काय जोर नव्हता काय अंदाज पडायला.
सांगी पण ना माझा आमदार मी बिर्याणी खाय गेलो.
वा या जागा नाही पहिल्या कातल नाही ना दादा. कातला तिकडे पाणी चांगलं फुगायला
आता तिथं खाल्लं पण नव्हतं. हो हो करीत राहिलं
मित्रांनो आम्ही पण आता
झालं.
असतं.
जेवायला बसलोय.
थंडी पण जाम.
त्या जेवायला बस बंद कर, बंद कर.
Chicken काढायला लागला.
मित्रांनो जेवण तर झालंय आणि एवढं उरलंय, हा रस्सा एवढा उरलाय, Chicken एवढं उरलंय आणि राईस एवढा, राईस जास्तच उरलाय. उद्या बघूया, उद्या खातील विशालना. मित्रांनो बघू शकता विशाल खूपच मेहनत करतो आपल्यासाठी, एवढी मेहनत करतोय. बघा इकडे आता भांडी घासायला आलाय. चला मित्रांनो Chicken तर भारी झालं, चिकन पार्टी एकदम मस्त झालं होतं Chicken, रस्सा पण भारी झाला होता आणि थंडी पण भरपूर आहे गावाला, एकदम झणझणीत झाला होता.
आईला जरा मदत करतो.
मित्रांनो हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.